श्री गजानन महाराज की जय. अध्याय पाचवा. जय जयाजी श्री गणराया, मिठी मारली तुझिया पाया. हे गजानन चरित्र वर्णाया, मती द्यावी तूच मला. मी बालक मूढ अज्ञानी, हे तू जाणसी वरदपाणी. परी तुझा दास म्हणवितो जनी, लाज राख या दासाची. दृश्य जगताची चेतना, तूच अससी गजानना. तूच केलीस सृष्टी रचना, गजानना दयानिधे. स्थूल सूक्ष्म भेदभाव, तुझ्या पुढे ना त्याचे लाघव. भूत आणि भविष्य ना ठाव, वर्तमानाच्याही पार तू. शून्य असो वा ब्रह्मांड गोल, तू अससी उभा त्याच्या पैल. स्पर्श तुझा असे अमोल, सिद्धिदारक देवता. म्हणून आलो शरण तुला, विन्मुख न लावी दासाला. पाजी कृपा अमृत प्याला, अमोल काव्य रचनेचा. नमो श्री दत्तराज माऊली, धरी पाठीशी सदा सावली. तिच्या हातीची ही बाहुली, ती खेळवील तसे खेळतसे. अवस पौर्णिमा त्या कित्येक, जीवनी जरी आल्या अनेक. परी अंतरी खूण एक, पाठीराखा तू माझा. गुरुभक्तीत असता रत, संकटे भक्ता नाही बाधत. पाहिजे विश्वास तो चित्तात, साधकाच्या सर्वता. वंदुनी सद्गुरुचरणा, नमस्कारुनी पुन्हा पुन्हा. देवी शारदेच्या चरणा, प्रेम मिठी घालतो. तिच्या हाती जी का वीणा, त्यातून उमटे शब्द देखणा. तो आदळे येऊनी काना, तेच शब्द लिहितो मी. शब्दब्रह्माचे अगाध ज्ञान, शारदेच्या कृपेविण. कैसे कळावे मजलागून, मी तर जीव अज्ञानी. परी तिची झाली कृपा, म्हणून झाला मार्ग सोपा. आणि आपल्या मनासारखा शब्द शिकवला मजलागी. जे जे माता वदली काही, तेथे लिहिले येथे मीही. यात माझे काही नाही, हा खेळ माऊलीचा. ज्यांचे घेतले चरित्र गाया, त्यांची तर आहे पूर्ण माया. त्यांच्या पडून आता पाया, पुढील कथा वर्णितो. महाराज असता शेगावास, अनेक लोके येती दर्शनास. कंटाळले मन या उपाधीस, महाराजांचे तेधवा. त्यांनी ठरविले मनीच्या मनी, उचित न येथे आता राहणी. गेले पाहिजे ग्राम सोडूनी, काही दिवस निश्चयी. कुणासी काही न कळवले, महाराज रात्रीच निघाले. पिंपळगावी येऊन स्थिरावले, पुरातन शिवालयी. मंदिरापुढील ओढा लहान, झुळझुळू वाहत होते जीवन. पाणी पिण्याचे निमित्त म्हणून गुराखी पोरे पातली. मुले गेली मंदिरात शिवनंदीच्या दर्शनार्थ. तो तेथे पाहिले ध्यानस्थ महाराज पोरांनी. एकमेका घातली साद, पहा हा योगी सिद्ध. मिटले डोळे हा ध्यानस्थ, काही केल्या बोलेना. पोरांनी अनेक उपाय केले, परी स्वामी जरा न हलले किंवा नाही डोळे उघडले, जणू मूर्त पाषाण. भक्तिसावे पूजा करून, पुष्पमाला गळा घालून, कांदा भाकर नैवेद्य म्हणून सन्मुख त्यांच्या ठेवली. पोरे परतली गावात जेव्हा, सांगिती वृत्तांत सर्वा तेव्हा. कळलेना साधू आला केव्हा आपल्या या गावात. दुसरे दिनी ते सान थोर, मंदिरी येऊन पाहती तर समाधिस्थ होते योगीश्वर कालच्या सारखेच.
भाग्य उजळले गावाचे, पाय लागले सद्गुरूंचे. अवघे गाव आनंदे नाचे पालखीपुढे स्वामींच्या. वाजत गाजत गावात त्यांनी आणले महान संत. उतरली समाधी झाले जागृत कृपादृष्टी पाहती. आनंदली नरनारी भव जमली जनता सारी. पूजन भक्ती भजन न्यारी आनंदाने करतात. इकडे झाली शोधाशोध महाराज गेले कोठे अवचित. शेगावीची प्रजा समस्त स्वामी दर्शना तळमळे. बाजाराचा दुसरा दिवस तेथे वार्ता कळे खास. सिद्ध कोणी पिंपळगावास अचानक आले ते. बंकटलालास वार्ता कळली तीच असेल गुरुमाऊली. त्याने सत्वर धाव घेतली सपत्नीक तेधवा. पिंपळगावी येऊन पाहिले तो महाराज सन्मुख देखिले. नेत्र दोन्ही पाझरले पाहता श्री गजानन. बंकटे समजावूनी परोपरी महाराज नेले परत घरी. तेणे आनंदली मंडळी सारी शेगाव नगरीची. देव देवळात परतले शेगाव सर्व आनंदले. महाराज का हो त्यागले विचारीतसे बंकट. तेव्हा स्वामी काय बोलती माझे अंतरी वाटली भीती. तू लक्ष्मी कोंडली ती मलाही बंदी करशील. तेव्हा बंकटलाल बोलला मी कैसा कोंडेन लक्ष्मीला. तीच आली हो वस्तीला नारायणाच्या संगती. जेथे श्री तेथे लक्ष्मी दोघे असता काय कमी. आम्ही अखंड रमतो नामी सद्गुरुराया तव कृपे. ऐकून ते मधुर वचन आनंदले स्वामींचे मन. आता मी न जाईन येथून तुज सोडून निजभक्ता. त्यावरी गेले काही दिवस अनेक भक्त येती दर्शनास. उबगले मन त्या गर्दीस पुन्हा निघाले महाराज. करुनी त्या पुन्हा निश्चय मनात स्वामी आले अकोल्यात. येऊन थांबले भास्कर शेतात अचानक एके दिनी. म्हणती आलो मी अतिदुरून मला लागली असे तहान. जणी मला पाणी पाजून पदरी पुण्य जोडावे. तव तो वदला काय त्यासी अनाथ पंगू दुबळ्यासी. अन्नपाणी देता त्यासी निश्चित पुण्य पदराला. पण तू तर चांगला हातपायी का न करसी काम काही. तुझ्यासारख्या आळशावरी ही गंगा कैसी पडावी. ऐकून हे भास्कराचे वचन महाराज निघाले तेथून. बसले विहिरीकाठी जाऊन पाणी पिण्याकारणे. परी ती विहीर कोरडी होती एक न थेंब पाणी भोवती. जिकडे नजर जात होती माळरान भोवती ते. भास्कर रमला शेतकामी महाराज रंगले हरिनामी. दूर करण्या पाण्याची कमी प्रार्थू लागले भगवंता. स्वामींचा धावा ऐकून काणी धावत आला चक्रपाणी. कोरड्या विहिरीत आले पाणी खळखळाट उचंबळे. पाहुनिया ते अद्भुत करणी भास्कर धावून लागे चरणी. म्हणे स्वामी मी अज्ञानी नोळखिले तुजला देवा. कळला तुमचा अधिकार पाहिला तो चमत्कार. पाषाणातून फुटले नीर अद्भुत करणी गुरुराया. महाराज चूक पोटी घाला जवळ करा या बाळाला. चुकला माकडा तरी आईला काय लेकरू नावडे. स्वामी तेव्हा वदले त्यासी नको पाणी आणू डोळ्यासी. तुझा नकार या प्रगटनासी निमित्त मात्र झाला. सकल गावची चिंता मिटली आता बाग फुलवा चांगली. तुझ्यासाठी ही विहीर भरली पहा पहा रे भास्करा. माझी निश्चयाची विहीर कोरडी होती जी आजवर. तुझी कृपा होता मजवर भक्तिभावे ती भरली. आता फुलवीन भक्तीचा मळा हरिनामी रंगवीन गळा. तुझी चरणधूळ माथ्याला चंदनापरी लावीन.
सत्संगाची हीच किमया, तुझी आहे गुरुराया. तव स्पर्शाने लोह काया, सुवर्णमयी होतसे. निमित्त झाले ते भास्कराचे, कल्याण झाले गावाचे. निवारण झाले ते दुष्काळाचे, जीवन जीवा लाभले. ठाऊक नव्हते भास्कराला, स्वामींनी परी ओळखला. भास्कर पूर्वभक्त आपुला, जाणूनिया ते सारे. घेऊन स्वामी भास्कराला, आले शेगावी मुक्कामाला. शेवटपर्यंत सोबत राहिला तो स्वामींच्या संगती. असा भक्त होणे दुर्मिळ, त्याला पाहिजे भावना सबळ. गुरुभक्ती नव्हे पोरखेळ, तेथे परीक्षा क्षणोक्षणी. या ग्रंथी ठेवाल भाव, तरी निश्चित भेटेल गुरुराव. तुमचा तुम्ही घ्या अनुभव, बळ श्रेष्ठ श्रद्धेचे. चित्ती धरुनी हा विचार, टाकून भार स्वामींवर. पठण करतील जे नारी नर, त्यांचे मनोरथ पुरतील. ज्याचे असेल शुद्ध मन, त्याला न कसलेच बंधन. त्याने करावे ग्रंथ वाचन, दृढ निष्ठा ठेवूनी. श्री गजाननमहाराज भक्तविजय पंचमो अध्याय समाप्तः. जय जय श्री गुरुदेव दत्त. श्री गजानन महाराज की जय.